महायुतीचे नगराध्यक्ष व नगरसेवक यांची भव्य रॅली. रिसोडमध्ये महायुतीचे निवडून आलेले नगराध्यक्ष भगवान क्षीरसागर व महायुतीच्या सर्व नगरसेवकांची भव्य दिव्य रॅली रिसोड शहरांमधून काढण्यात आली. जिजामाता चौक, वाशिम नाका येथून ही रॅली पंचायत समिती चौक, सिव्हिल लाईन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोनार गल्ली, चांदणी चौक, पंचवटकर गल्ली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आली. यामध्ये अकोला रिसोड मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे तसेच विधान परिषद आमदार भावनाताई गवळी, भाजपा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव सानप, जिल्हा सरचिटणीस गजाननराव लाटे, गजाननराव पाचरणे, नकुलदादा देशमुख, अमृताताई देशमुख, डॉक्टर विजय तिवारी, मंचकराव जाधव, बबनरावजी मोरे, डॉक्टर अरुण देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. पूर्ण शहरांमध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष व महायुतीच्या सर्व नगरसेवकाची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांचा हार घालून स्वागत सत्कार करण्यात आला. सर्वत्र एकच नारा गुंजत होता, विकासाचा वादा, भगवान दादा. सर्व नगरवासियांनी नगराध्यक्ष व महायुतीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचे जल्लोषात स्वागत केले.